नमस्कार, मी कोमल the Jhakaas रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत झणझणीत खेकड्याचा अस्सल गावरान पद्धतीचा रस्सा. त्यासाठी मी हे खेकडे साफ करून घेते. खेकड्याचा वरचा कवचाचा भाग काढायचा आणि तो त्यातला जो पिवळा गाभा आहे तो पण काढून घ्यायचा आणि कवच टाकून द्यायचं आणि अशा सगळ्या नांग्या मोडून घ्यायच्या, मोठ्या नांग्या छोट्या नांग्या सेपरेट करायच्या. आणि आता आपण कवचाच्या मध्ये जो पिवळा भाग आहे ना तो पण असा चमच्याच्या मागच्या टोकाने काढून घ्यायचा एका वाटीमध्ये. याचा आपण रश्श्यामध्ये वापर करायचा. हा भाग पण पौष्टिक असतो, टाकून द्यायचा नाही. आणि हे सगळे खेकडे आता आपण स्वच्छ धुवून घेऊया दोन तीन पाण्याने. आणि सगळे पार्ट असे वेगवेगळे करायचे. हा मधला भाग, हा बारक्या नांग्या आणि ह्या मोठ्या नांग्या, आणि हा जो कवचाचा आपण पिवळा भाग काढलेला आहे ना तो. आता आपण मसाला करूया. मसाल्यासाठी मोठे दोन कांदे मी उभे चिरून घेतलेले आहेत, खोबरं अर्धी वाटी, लसणाच्या पंधरा ते वीस पाकळ्या आणि आलं दोन इंच आणि कोथिंबीर. आणि हे पांढरे तीळ घेतलेले आहेत दोन चमचे, ते हलकेसे भाजून घ्यायचे, एका ताटात काढून घेऊया. आणि याच तव्यामध्ये आपण आता खोबरं पण थोडंसं भाजून घेऊया. हे अर्धी वाटी खोबरं आहे, तुम्ही खिसून घ्या किंवा मग असे काप करून घेतले तरी चालतील. हे पण हलकंसं भाजून घ्यायचं, जास्त करपवायचं नाही. तीळ आणि खोबरं एकत्र काढायचं आणि ते पहिलं वाटून घ्यायचं. आता आपण कांदाही भाजून घेऊया लालसर. हे दोन मोठे कांदे आहेत चिरलेले, उभे चिरलेले, ते पण चांगले असे लालसर भाजून घेतलेत. आता आपण बारीक नांग्या आहेत त्याचा रश्श्यासाठी स्टॉक बनवूया. बारीक नांग्या चांगल्या थोडं थोडं पाणी घालत घालत वाटून घ्यायच्या आणि त्या अशा गाळणीने गाळून घ्यायच्या आणि याचा रश्श्यासाठी वापर करायचा. यामुळे रस्सा एकदम चविष्ट लागतो. आणि हे व वरची जी कवचाची जी हे आलेलं आहे ना कवचाचं, ते काढून टाकायचं आणि हा रस्स्यासाठी स्टॉक वापरायचा. आता आपण मसाला बारीक करून घेऊया. खोबरं आणि पांढरे तीळ पहिले वा वाटून घ्यायचे बारीक.
हे पहा, मी बारीक करून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये कांदा, हा भाजलेला कांदा आहे तो, आणि आलं लसूण आणि कोथिंबीर ह्याची पण बारीक पेस्ट करून घेऊया. आता आपण रश्श्याला फोडणी देऊया. फोडणीसाठी मी तीन चमचे तेल घेतलेलं आहे आणि हे मसाले घेतलेले आहेत. दोन चमचे कांदा लसूण मसाला, धना पावडर, किचन किंग मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि हळद. हे सगळे मसाले टाकायचे, लगेच परतायचे आणि लगेच वाटण केलेलं आपण त्यामध्ये टाकायचं. मसाले करपून द्यायचे नाहीत. आणि हा सगळा मसाला चांगला भाजून घ्यायचा तेलावर. तेल सुटेपर्यंत चांगला परतायचा मसाला. हे पहा, चांगलं तेल सुटलेलं आहे. आता आपण मोठ्या नांग्या आणि जो पोटाचा मधला भाग आहे ना तो टाकूया आणि ते पण चांगलं परतून घेऊया मसाल्यामध्ये. चांगला परतून घ्यायचं हे सगळं. आणि यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. मी इथे दीड चमचा मीठ टाकलेला आहे. पुन्हा एकदा परतून घ्यायचं. आणि जो आपण कवचाचा पिवळा भाग काढलेला ना तो पण यात टाकायचा आणि परतून घ्यायचा. हे परतून झालं की जो आपण स्टॉक बनवलेला ना बारक्या नांग्या वाटून तो पण टाकायचा त्यामध्ये आणि चांगलं हलवून घ्यायचं, मिक्स करायचं. आणि पाच मिनटं असं झाकण ठेवून रश्श्याला असा मोहर आला की तो लगेच असं मिक्स करायचा, उकळी येऊ द्यायची नाही. उकळी आणली तर ते रस्सा एकी म्हणजे पाणी एकीकडं आणि मसाला एकीकडं होतो. वरून भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आणि उकळी न आणता दहा मिनटं रस्सा शिजवून घ्यायचा खेकडा. त्यानंतर दहा मिनटानंतर उकळी आणली तरी चालेल. हे पहा, रस्सा तयार आहे खेकड्याचा. आपण आता सर्व करूया. तुम्हाला ही माझी खेकड्याच्या रस्स्याची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच छान छान रेसिपींसह आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.